हा बाई सोन्यावा इथपर्यंत टाकी पाणी म्हणा.
गोदावरी मैया. आपण चासनळी येथे आलेलो आहोत आणि हे गोदावरीचं पात्र आपण बघतोय, दुथडी भरून वाहते.
फिरायला आलो होतो तेव्हा मग इथपर्यंत पाणी
आपण खवळती गोदावरी बघूया आता, जाऊया पुढे. गौतम पब्लिक स्कूलची टीम, माननीय प्राचार्य Shri Giri sir, Bhujbal sir, Sonawane sir आणि मी स्वतः गोदावरी तीरी आलेलो आहोत आणि गोदावरीचं हे दर्शन आपण आपल्या प्रेक्षकांना घडून आणतोय. वा, काय नजारा आहे. बघू शकता आपण पाण्याचा फ्लो.
क्या बात बघा ना. आगे आपण आज
तुमची नजर पोहोचेल तिथपर्यंत आपल्याला गोदावरी आपल्याला दिसते आणि जबरदस्त हे दृश्य. सायंकाळचे साडेसहा वाजलेले आहे. हे खवळतं गोदावरीचं पात्र आहे. अतिशय जोशपूर्ण असे पात्र ओसंडून वाहतंय दुथडी भरून. जाऊया आपण, बघू शकतो आपण.
चास नळीमध्ये आपण आहोत. गोदावरीचे हे पात्र रांजण खळग्यासाठी प्रसिद्ध आहे. इथे रांजण खळगे आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळे गोदावरीच्या या पात्रामध्ये पूर्वेच्या बाजूने आपण बघतोय अतिशय खवळलेलं पाणी आणि जबरदस्त असे हे पावसाचं पाणी. या पद्धतीने गोदावरीला पाणी आलेलं आहे. खतरनाक वेग आहे.
नाही गती.
त्या साईडला पान काय भारी दिसतंय याच्यात मोबाईल मध्ये सीन काय भारी दिसत आहे. समोर ढग, ते सूर्याचं थोडस छटा सूर्य दिसायला पाहिजे होता थोडासा याच्यात. होय सर, सोनल सर सांगा माहिती.
हे बघा इथं केर पडले.
हम्म गॅप राहतो तेवढं.
नमस्कार प्रेक्षको ज्ञानगंगाचे, आपण बघतोय की महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस चालू आहे आणि महापूर सदृश परिस्थिती आहे. आज आपण आलो आहोत कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे आणि जे चासनळी आहे हिची नोंद आहे अधिकृत. इथं रांजण खळगे आहेत आणि त्या रांजण खळग्यामुळे इथं प्रमा प्रामुख्यानं आपल्याला बघायला भेटतं की हे जो पाण्याचा प्रवाह आहे हा पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान असून तुम्ही बघू शकता इकडे संत गतीने वाहणारी नदी इकडे अतिवेगाने वाहते. याचा अर्थ असा की तिकडे रांजण खळग्यामुळे त्याला ग्रीप मिळू मिळते आणि तुम्ही बघू शकता अकराळ विक्राळ असं रूप या गोदावरी नदीचं आपण बघतोय.
जे रांजण खळग्यामुळे आपल्याला ही अशी स्थिती दिसून येते.
येस येस उंचवटे.
आणि इकडच्या बाजूला आपण बघतोय आहे वेग पाण्याला, परंतु संत आहे थोडा. तुमचं हा वेग बघू शकतो आपण.
हे पाणी जे उसळतंय ते रांजण खळग्यामुळे उसळतंय आणि म्हणून आपल्याला या स्वरूपाचं दृश्य बघायला मिळतंय. हे गोदावरी मैया आहे.
हा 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 पात्र तरी अर्धा किलोमीटरच्या वरच असतं.
इथे या गोदावरी नदीमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि ते मंदिर आपण बघू शकता. मंदिराचा फक्त कळसाचा शे जो वरचा भाग आहे तोच आपल्याला दिसतोय आणि मंदिर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेलं आहे.
आता काय पाईप पाईप पाहिला पाईप पाईप जाईल पाईप पाईप.
इकडे ही गोदावरी मैया चासनळीहून पुढे माहेगाव देशमुख कडे जाते. पुढे कुंभारी राघवेश्वर देवस्थान आणि कोपरगाव या पद्धतीने गोदावरीचा प्रवास पुढे पुढे सुरू आहे. अतिशय खतरनाक मित्रांनो, अतिशय म्हणजे खतरनाक परिस्थिती दिसते आणि डोळे फिरताय पाण्यावरती आणि जरा कॅमेरा पकडायला पण भीती वाटते मित्रांनो. सावध मित्रांनो, व्यवस्थित बसा, व्यवस्थित बघा. आणि अतिशय चित्त थरारक अशी दृश्य आपल्या समोर. गोदावरीची उसळत्या समुद्राच्या जशा लाटा असतात त्याही पेक्षा खतरनाक प्रमाणात वाहते गोदावरी नदी. अतिशय वेगवान असा प्रवाह धारण केलेला आहे आणि आपण ब- बघू शकता मित्रांनो, खरोखर भीती वाटायला लागलेली कॅमेरा पकडताना, परंतु हे निसर्गाचं एक रूप आहे जे खरोखर आपल्या डोळ्याची पारणं फेडेल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आज आपल्याला बघायला मिळणार आहे. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब व हाईप करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि हाईप करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
हे उत्तम, हे बघ ना, व्हिडिओ पाय ना.
जसं एखाद्या भिंतीवर फ्रेम लावा.
असा घेऊन असा पाणी जाऊन राहिला असं दाखव.
<laughs>